ठाणे महापालिका क्षेत्रात अग्निशमन सेवा सप्ताहास आरंभ. अग्निशमन दिनाच्या निमित्ताने ठाणे महापालिकेच्या अग्निशमन दलाने सेवा सप्ताह आयोजित केला आहे. या सप्ताहाचा आरंभ शहीद जवानांना श्रद्धांजली वाहून सोमवारी सकाळी करण्यात आला. त्यानिमित्ताने ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी बाळकुम अग्निशमन केंद्र येथे शहीद स्तंभाला अभिवादन केले. याप्रसंगी ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त उमेश बिरारी, उपायुक्त अग्निशमन विभाग दिनेश तायडे, उपायुक्त शंकर पाटोळे, अग्निशमन दलाचे प्रमुख गिरीश झळके, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यासिन तडवी आदी उपस्थित होते. याचवेळी महाराष्ट्र फायर सर्व्हिस असोसिएशनच्या देणगी पेटीचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. चौदा एप्रिल एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी मुंबई बंदरात उभ्या असलेल्या बोटीतील दारुगोळ्याने अचानक पेट घेतला. त्या ठिकाणी उसळलेल्या भीषण आगीशी झुंज देत असताना झालेल्या भीषण स्फोटामुळे मुंबई अग्निशमन दलाचे सहासष्ट अधिकारी आणि जवान शहीद झाले होते. त्यांच्या स्मरणार्थ अग्निशमन दिन साजरा केला जातो. त्यानिमित्ताने चौदा एप्रिल ते वीस एप्रिल या काळात ठाणे अग्निशमन दलातर्फे महापालिका क्षेत्रात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यात विविध आस्थापना, सोसायटी येथे अग्निसुरक्षिततेबाबतची प्रात्यक्षिके करण्यात येणार आहे.
श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम होत आहे. मुख्य अग्निशमन अधिकारी यांना विनंती आहे की मान्यवरांना त्यांनी हुतात्मा स्तंभाकडे रीत वाहण्यासाठी पाचारण करावे. वाहण्याचा कार्यक्रम सुरू होत आहे. माननीय आयुक्त साहेबांच्या हस्ते हुतात्मा स्तंभाला रीत वाहण्यात आलेली असून. करत आहे.